देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
नमस्कार, मी सुरभी हांडे. देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी या भक्ती जागरात मी तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. मंडळी, तुळशीचं महत्त्व वारकऱ्यांना वेगळं सांगण्याची आजपर्यंत कधी गरजच भासली नाही. तुळशीचं महत्त्व वारकऱ्यांमध्ये अनन्यसाधारण आहे. आणि हो, तुळशीची माळ आणि कपाळी बुका लावला की झाला वारकरी. त्यासाठी कोणतीही कधीही वेगळी विधी करायची गरज भासली नाही. तर मंडळी, आपलं आयुष्य सुखी करण्यासाठी, आनंदी करण्यासाठी तुळशीची माळ घालूयात आणि विठ्ठलाचा गजर करूयात या कीर्तनातून.
हरे राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी जय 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 राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण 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 हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी जय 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 राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. रूप पाहता लोचनी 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 लोचनी रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी सुख झाले हो साजनी साजनी तो हा विठ्ठल बरवा तो हा विठ्ठल बरवा. सुख झाले हो साजनी सुख झाले हो साजनी तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा तो हा माधव बरवा तो हा माधव बरवा बरवा तो हा विठ्ठल बरवा बरवा तो हा विठ्ठल बरवा,
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी.
हा हे म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा,
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा,
माधव बरवा, तो हा माधव बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर,
बाप रखुमा देवी वर, बाप रखुमा देवी वर, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा माधव बाप रखुमा देवी वर,
वा वा, बाप रखुमा देवी वर, देवी वर, तो हा विठ्ठल बरवा,
तो हा माधव बरवा. जय जय राम
हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम हरी जय जय राम
हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम हरी जय जय राम जय जय राम हरी जय जय राम.
हेची थोर भक्ती आवडते देवा,
हेची थोर भक्ती आवडते देवा,
हेची थोर भक्ती आवडते देवा,
हेची थोर भक्ती आवडते देवा.
संकल्पावी माया संसाराची,
संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची.
हेची थोर भक्ती आवडते देवा,
हेची थोर भक्ती आवडते देवा,
हेची थोर भक्ती आवडते देवा.
हेची थोर भक्ती आवडते देवा.
संकल्पावी माया संसाराची,
संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची.
ठेविले अनंते तैसेची राहावे,
ठेविले आनंदे तैसेचे राहावे,
ठेविले अनंते तैसेची राहावे.
ठेविले आनंदे तैसेचे राहावे.
चित्ते असू द्यावे समाधान,
चित्ते असू द्यावे समाधान, चित्ते असू द्यावे समाधान.
पाहिल्या उद्वेग दुःखची केवळ,
पाहिल्या उद्वेग दुःखाचे केवळ,
पाहिल्या उद्वेग दुःखची केवळ.
पाहिल्या उद्वेग दुःखाचे केवळ.
संचिताचे भोगणे ते फळ संचिता,
भोगणे ते फळ संचिताचे,
तुका म्हणे घालू तयावरी भार,
तुका म्हणे घालू तयावरी भार,
तुका म्हणे घालू तयावरी भार.
तुका म्हणे घालू तयावरी भार.
वाहू हा संसार देवा पायी,
वाहू हा संसार देवा पायी, वाहू हा संसार देवा पायी.
ठेविले अनंते तैसेची राहावे, ठेविले अनंते तैसेची राहावे.
चित्ती असू द्यावे समाधान,
जय जय
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय
जय विठोबा
जय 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 गोपाल कुमाई, जय जय गोपाल कुमाई, गोपाल
रखुमाई.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ओ विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज काळ भैरवनाथ महाराज की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज विठ्ठल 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 विठ्ठल.
हा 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 टाळ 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 भगवान टाळ टाळी टाळ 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 भगवान टाळी टाळ भगवान टाळी टाळ.
हरा हरा हरा
वा. हेची थोर भक्ती आवडते देवा संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंते तैसेचे राहावे चित्ते असू द्यावे समाधान. वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ, वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ, भोगणे ते फळ संचिताचे, ठेविले अनंते तैसेचे राहावे चित्ते असू द्यावे समाधान. तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवापायी, ठेविले अनंते तैसेचे राहावे चित्ते असू द्यावे समाधान. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
समचरण सरोजं सांद्र नीलांबुदाभं जगनन हितपाणी मंडनं मंडनाना तरुण तुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदय धवलहासं विठ्ठलं चिंतयामि.
पांडुरंगा करू प्रथम नमन, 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 दुसरे चरण, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कसे विसारू,
हा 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 क्या बात.
दुसरे चरण, दुसरे चरण संताची त्यांच्या कृपादाने कसे विसारू, त्यांच्या कृपादाने कसे विसारू.